मानखुर्द येथे तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संदीप गवई यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथील मानखुर्द येथे तथागत ग्रुप जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. यावेळी प्रदीप आनंदा जाधव, संजय तुकाराम चव्हाण, किरण अंबादास पताडे, भाऊराव शिवराम ढेकळे, स्वप्नील दगडू आवटे, उमेश अशोक ढेकळे, अविनाश भाऊ साळुंके या सर्व मान्यवरांच्या हस्ते तथागत ग्रुपचे जनसंपर्क कार्यालय उद्घाटन करण्यात आले. मान्यवरांनी आपल्या छोटेखानी भाषणातून यावेळी तथागत ग्रुपच्या वतीनं सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम करतील व कामगार लोकांसाठी अहोरात्र कार्य करत राहतील. त्यांच्या अडीअडचणींसाठी तथागत ग्रुप नेहमी त्यांच्या सेवेसाठी हजर राहील. त्याच माध्यमातून संदीप गवई यांच्या कार्याला जोमाने वाढविण्यासाठी कटिबद्ध राहतील असं यावेळी मत व्यक्त केलं. यावेळी तथागत ग्रुपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अविनाश चंद्रकांत कांबळे, महाराष्ट्र युवा प्रदेशाध्यक्ष कामगार आघाडी राहुल वसंत ढेकळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कामगार आघाडी वैभव प्रकाश काळे, महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष निशा सोनवणे, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष मीराताई कांबळे, भवानी सिंग देवडा, रवी अस्वले, नितीन सरवदे, दयानंद ढेकळे, विनायक पाणमंद, आनंद गावडे, तुषार माने, मयूर शिंदे, छाया ढेकळे, संगीता शिंदे, विद्या ढेकळे, मनाली ढेकळे, नंदिनी राहुल ढेकळे, संतोष आनंदा कांबळे आदी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मान्यवर यावेळी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.